सोने चांदीचे भाव अस्थिर असूनही गुंतवणुक म्हणुन ग्राहकांचा कल सोने खरेदीकडे.
मार्केटचा जर कल पाहिला की दर अस्थिर असल्यामुळे ग्राहकांचा मॅक्सिमम कल 24 कॅरेटवरती दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि एका दृष्टिकोनातनं पाहिलं तर कल चांगला पण आहे.
सोन्या चांदीच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. सोने चांदी वाढत असल्याने सोन्याची खरेदी करणाऱ्या ग्राहकांची चिंता निर्माण झाली आहे. चांदीच्या दरात सातत्याने वाढ होत असून तर दुसरीकडे काही दिवसापासून सोन्याच्या किमती झपाट्याने वाढत आहेत. मागच्या आठवड्यात चांदीच्या दरात सर्वात मोठी वाढ दिसून आली. सोन्या चांदीचा भाव अस्थिर असूनही ग्राहकांचा गुंतवणुक म्हणुन सोन्या चांदीकडे जास्त कल असल्याचे सोलापूर सराफ बाजारातील प्रसिद्ध व्यापारी करजगीकर ज्वेलर्सचे संचालक हरीश करजगीकर यांनी यावेळी बोलताना म्हणाले.
नमस्कार, मी हरीश बापूसाहेब करजगीकर, करजगीकर ज्वेलर्स. तर आज आता जर सोन्याचे दर बघितलास अस्थिर असून गिऱ्हाईकमध्ये सुद्धा अस्थिरता भरपूर आहे आणि त्याच्यामुळं गुंतवणूक करावी का नाही करावी ह्या द्विधा मनस्थितीमध्ये सध्या आहे. पण जर पाहिलं तर तसे बुकिंग आणि ह्या तर पद्धतीने बघितलं तर 24 कॅरेटवरती ग्राहकाचा कल बऱ्याचपैकी आहे आणि दागिन्यावर नाही असं म्हणता येणार नाही. फक्त टक्केवारीमध्ये बघितलं तर 60 आणि 40 ह्या प्रकारचा सध्या रेलचेल चालू आहे. जर कल पाहिला की दर अस्थिर असल्यामुळे ग्राहकांचा मॅक्सिमम कल 24 कॅरेटवरती दिवसेंदिवस वाढत चालला आहे.
चांदीची जे ग्राहकांनी करेल ते योग्य आहे का?
ॲक्च्युली आता जर चालूचं मार्केट बघता ग्राहकांनी सोन्या आणि चांदीमध्ये गुंतवणूक करण्यास हरकतच नाही आहे, कारण आजपर्यंतचा इतिहास आहे की रेट वाढला की तो कमी होत नाही. तर असं मत आहे की एकूण एक बघितलं तर ग्राहकांनी सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यास नक्कीच काही हरकत नाही आणि ॲज वेल ॲज चांदीमध्ये सुद्धा करायला हरकत नाही.